5650, 5650 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 5650 रुपये क्विंटल.
चला बोला, दोन पोते 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 57.5, 57.5, 58, 58.5, 59, 59.5, 6000, 6000 रुपये दोन, 6000 तीन वार बघतो दोन. चला पुढे, चला पुढे.
6000 रुपये क्विंटल.
किती बोला माले चार पोते. राहुल पुढे चल. चला बोला 61. हे काय मार रे? हे बोल सुभाष, काय मारते वार करते कोट. 61 झाले बोला, 61 झाले. 61, 62, 62.5, 63, 64, 64.5, 65, 65, 5, 65 10, 65 15, 66, 66.5, 67, 67 5, 67 10, 67 15, 69, 7000 श्रावण.
7000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल.
केडी करा, मी पहिले बोलतो.
61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74,
आपलेच आहेत. 7400 रुपये क्विंटल. 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेला, 3000 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा मोठी साईज माल गेलेला आहे, 600 रुपये क्विंटल. 600 रुपये क्विंटल बीट. 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 1500 रुपये क्विंटल बीट. 3000 रुपये ज्वाला आहे ना, ज्वाला मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3000 रुपये क्विंटल मित्रांनो मिरची. 3000 रुपये क्विंटल मिरची, ज्वाला मिरची.
35. कोणती व्हेरायटी? तलवार. याला कमी कमी कलर आहे का काही असं काही? हा आखूड आहे, आखूड आखूड आहे म्हणून 3500 रुपये क्विंटल नाही का? कुठले गाव? एकच गाव का? हो, आलो आलो. काय भाव गेली? नमस्कार.
5400.
54. तलवार ना? तुम्ही आले तर भाव वाढले.
हा,
तुम्ही आले भाव वाढले अजून.
आमची दरवेळेस एक नंबरच आहे.
4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
माल खाते पण
4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. तलवार मिरची 5355 रुपये क्विंटल अशा प्रकारची तलवार मिरची पाहू शकता मित्रांनो. 5355 रुपये क्विंटल तलवार मिरची. 5500 रुपये क्विंटल तलवार मिरची आहे को? इथं माल पाहायचं जरासं. बस बस. 5500. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
राहुडा,
तालुका? तालुका सुरगाण्याच्या.
सुरगाणा.
धन्यवाद. 5500 रुपये क्विंटल. भाऊ, हे काय भाव गेली आप? 205 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी मोठी साईज माल 205 रुपये क्विंटल. कोबी 205 रुपये क्विंटल. 300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 300 रुपये क्विंटल कोबी. 300 रुपये क्विंटल. 500 ते 1500 रुपयापर्यंत क्विंटल आजचे गाजर भाव मित्रांनो निघालेले आहेत. 500 रुपयापासून ते 1500 रुपयापर्यंत क्विंटल गाजर भाव. 4800, 4800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4800 रुपये क्विंटल वालपापडी 4800 रुपये क्विंटल. 5500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी 5500 रुपये क्विंटल. 7500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सुपर माल 7500 रुपये क्विंटल. 7500 रुपये क्विंटल.
80 रुपये का हो?
8300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू शकता मित्रांनो.
कुरमुरा काय गेला?
83. याचं लेबल बघू
हा 83 गेला. हा नाही, तो मला वाटलं हा विचारला
घ्या. 8300 300 रुपये क्विंटल कुरमुरा माल. 3400 3400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. 3400 रुपये क्विंटल. आपा मातीचा फरक किती पाहिलं ना? मातीचा फरक. अहो सांडत आहे तिथं काहीतरी लावा. आडवा करा आडवा. 4100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 4100 रुपये क्विंटल. खिचा ठेवा लेबल. हे खिचा ठेवला.
हा, राहू दे, राहू दे, राहू दे.
4100 रुपये क्विंटल असे.
आणतोय दामन आणतोय.
व्हाईट आहे का हो?
हा हा झाला का लिलाव?
4100 रुपये क्विंटल.
नाही ना, काढा ना दाखवायला.
4100 रुपये क्विंटल. 555 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू वली झालेली आहे. 555 रुपये शेकडा शेपू अशा प्रकारचा माल केलेला आहे. 555 रुपये शेकडा. 4155 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 4155 रुपये शेकडा. 4155 रुपये शेकडा शेपू. 4155 रुपये शेकडा.
भाऊ कोण आहे शेतकरी? तू आहे का? जागेवर फक्त उलटी पालटी कर.
4155 रुपये शेकडा. 2505 रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 2505 रुपये शेकडा. 2505 रुपये शेकडा.
100 बरं.
3100 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोथिंबीर कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी कोणती आहे नाही माहीत ना. 3100 रुपये शेकडा. 3100 रुपये शेकडा अशा प्रकार. जोडी पण लहान आहे हो. 3100 रुपये शेकडा. नाही, जोडी चांगलीच लहान आहे.
ते पण ठेवा लागेल.
3100 रुपये, 3100 रुपये शेकडा.
अहो इथं सोडता येत नाही.
3110 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3110 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता. 3110 रुपये शेकडा. का हो माऊली? माऊली कुठले हो? गाव आपलं कोणतं? कुठले?
वडाळी नजीक
तालुका निफाडच्या.
निफाड.
बाप लय दुरून अलीकडे. 3110 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी ना प्युअर?
हो, गावठी.
मेहनत खूप आहे हो. कत्री कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3400, 3400, 3400 रुपये शेकडा. माऊली, कुठले? गाव कोणतं आपलं? म्हणजे तालुका? धन्यवाद. 3400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. मस्त सुकेल आहे, चांगला भाव आहे. कत्री कोथिंबीर 3400 रुपये शेकडा.
9 माणसं होती.
9 माणसं. एकाचा रोज, माणसाचा रोज किती? एका माणसाचा रोज?
270 रुपये.
रोज. भाऊ, किती जोड्या आणल्या होत्या माऊली आज? काय भाव गेली?
4200 गेले.
कोणती व्हेरायटी?
काय भाव गेले?
अशोक 42. गावठी ना? हां, प्युअर गावठी. 4200 किती?
4200.
Round figure.
4210 गेले.
4210. कुठले? गाव कोणतं आपलं?
देवरगाव.
तालुका?
तालुका नाशिक.
आता पुढची चक्कर कधी? उद्या का परवा?
हा.
उद्या का परवा?
बरोबर.
परवा. धन्यवाद दादा. 4210 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी कोथिंबीर. हा भाऊ.
येईल ना युट्यूबला?
मग नक्की. बघू दादा एक.
47 45 48.
48, 4870, 4870 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 4870 रुपये शेकडा. माऊली, कुठली भाजी आहे?
मोदी नाही हो.
कोथिंबीर कुठली आहे? कोथिंबीर.
550.
तुमचं गाव कोणतं? गाव?
लाखलगाव.
तालुका? तालुका?
याच्या पहा ना तालुका आहे नाशिक आहे आपला.
ठीक, लाखलगावच्या ना? धन्यवाद. 4870 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर.
47 8 दोन बोकडा घेते, अर्धी अर्धी घेते लोकांनी.
हा, 5205 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कोथिंबीर.
5,500 चल. 5,500.
5500 रुपये शेकडा अशा प्रकारचा कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो.
5-10% माल झाला.
5500 रुपये शेकडा कोथिंबीर.